नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की स्त्रियांना एखादा पुरुष नक्कीच आवडतो, पण मित्रांनो त्यांना त्या भावना व्यक्त करता येत नाहीत. अशा वेळी त्या व्यक्त करतात पण त्या त्यांच्या इशाऱ्यांमधून. तर ते इशारे पुरुषांनी नक्की समजून घेतले पाहिजेत, कारण स्त्रिया न बोलताही असे काही इशारे देतात ज्यावरून पुरुषांना पुढाकार घ्यावाच लागतो. आणि मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या आयुष्यात कोणी ना कोणी प्रत्येकाचा खास असतो, तसंच स्त्रियांचं देखील असतं. पण मित्रांनो, इथे त्यांच्या भावना व्यक्त न करता येण्यामुळे त्या पुरुषांना पुढाकार घेऊन बोलावं लागतं. तर मित्रांनो, कोणते आहेत ते इशारे तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जेव्हा स्त्रीला एखादा पुरुष आवडू लागतो तेव्हा ती सतत त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, जेव्हा ती सतत त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तो पुरुष जरी ते स्वतःहून बोलत नसला तरी ती स्त्री स्वतःहून त्याच्याशी बोलेल, स्वतःहून त्याच्याशी टाईम स्पेंड करण्याचा प्रयत्न करते. तर मित्रांनो, हा एक इशारा आहे की तिला तो पुरुष आवडत आहे. स्त्रीला जेव्हा एखादा पुरुष आवडू लागतो तेव्हा ती त्याच्यासाठी हा ग्रीन सिग्नल नक्कीच देते. म्हणजे स्त्री बोलून दाखवत नाही, पण त्या पुरुषाचं लक्ष वेधून घेण्यासाठी काही काही ना काही बहाणे नक्कीच काढत असते. उदाहरणार्थ, जेव्हा ती एखाद्या ग्रुपमध्ये बोलत असते आणि तो मुलगा किंवा तो पुरुष तिथेच बाजूला असेल तर ती थोडं मोठ्या आवाजात बोलण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तिचा आवाज त्याच्यापर्यंत नक्की पोहोचेल. अशा आवाजात ती बोलण्याचा प्रयत्न करते आणि त्याचं लक्ष वेधून घेण्याचा देखील तिचा तो प्रयत्न असतो. मित्रांनो, असं वारंवार होत असेल तर समजून जा ती तुमच्याकडे आकर्षित आहे. जेव्हा तुमच्या कलीग्स बरोबर तुमचा विषय काढणे, मित्रांनो, जेव्हा तुमच्या जवळच्या व्यक्तींबरोबर तिची मैत्री, वाढणारी मैत्री आणि ती तुमच्याबद्दल त्यांच्याकडे ती जाणून घेण्याचा जेव्हा प्रयत्न करते तेव्हा आणि हे सतत तुम्हाला जाणवत असेल तर मित्रांनो, हा इशारा हेच सांगतो की स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे. कारण मित्रांनो, ती तुमच्या टचमध्ये राहण्यासाठी किंवा तुमच्या अपडेट मिळवण्यासाठी तुमच्या कलिग्सबरोबर तिची मैत्री, वाढती मैत्री हेच सांगते की स्त्रीला तुम्ही आवडू लागला आहात. जेव्हा तुम्ही अचानक तिच्या समोर जाल तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचे भाव पूर्ण बदललेले असतात. तिच्या चेहऱ्यावरती वेगळीच चमक असते आणि चेहऱ्यावरती थोडी स्माईल देखील असते आणि ती मान लाजेने खाली घातलेली असते. मित्रांनो, तुम्हाला पाहताच तिच्या चेहऱ्यावरती ती ती तुमच्याकडे पाहून लाजत असेल तर मित्रांनो, हा इशारा हेच सांगतो की स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे. जेव्हा तुम्ही तिच्या जवळ आसपास असता तेव्हा ती तिचे कपडे व्यवस्थित करताना तुम्हाला दिसेल किंवा तुमच्याकडे चोरून चोरून पाहणे, सतत तिचे केस व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करणे. मित्रांनो, हा इशाऱ्यावरूनही हेच समजतं की स्त्री तुमच्यावर प्रेम करते. पण मित्रांनो, या सगळ्या इशाऱ्यांअगोदर त्याची पार्श्वभूमी तपासून घेणे खूप महत्त्वाचे असते, कारण बऱ्याचदा काही स्त्रियांना अशी देखील सवय असते की त्यांना फक्त मुलांचं लक्ष वेधून घ्यायचं असतं आणि ते त्यांच्या एक्सला किंवा त्यांच्या फ्रेंड्सला असं दाखवायचं असतं की बघा, माझ्या मागे किती मुलं आहेत. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही तिला विचारण्या अगोदर त्याची पार्श्वभूमी नक्की तपासा, कारण जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन त्या व्यक्तीकडून तुम्हाला धोका मिळू नये. तर मित्रांनो, असे इशारे समजून घेणे खूप गरजेचं असतं. स्त्रीला जेव्हा एखादा पुरुष आवडू लागतो ना, तेव्हा ती त्याचा कुठून ना कुठून नंबर मिळवण्याचा नक्की प्रयत्न करते, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा ती प्रयत्न करते. आणि जेव्हा असं होत असतं की त्याचं त्यातले लक्ष वेधून घेईल, ती स्त्री सोशल मीडियावर तुम्हाला ॲक्टिव्ह दिसेल आणि ती तुमचं स्टेटस नक्की पाहते, ती तुम्हाला प्रत्येक ठिकाणी फॉलो करते. मित्रांनो, हा संकेत हेच सांगतो की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते आणि आपल्या चॅनलशी असेच कनेक्ट राहा.